ह्याला म्हणतात लारीन. हा कॉईन आहे की हेअरपिन आहे, मुली घालतात तो केसांमध्ये, ते तुला कळणार नाही, पण हा अर्धा रुपया आहे. पाच ग्रॅम चांदी असते ट्रेडिंगसाठी. म्हणजे कोस्टल बेल्ट जो आहे सगळा, म्हणजे कोकणातनं, गुजरातमधनं नारळ, सुपारी, मसाले, काळी मिरी वगैरे वगैरे ह्या अरब कंट्रीज बरोबर ट्रेड करायचे. तर त्यावेळेला तिकडनं देवाणघेवाणसाठी आणि ट्रान्झॅक्शन सुकर व्हावं यासाठी दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंग मधनं ही नाणी छापलेली. आणि ही ऍक्च्युली शिवाजी महाराजांच्या पण आधीची.
पण त्या कॉइनचा म्हणजे सर्कल नसून पे पिन असायचं कारण काय?
हा, आता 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 ह्याचं एक असा तर्क मांडतात की कॉईन आपण एकत्र असे हातात घेतले तर ते वाचतात. एवढ्या मोठ्या देशातनं अ, व्यापारासाठी व्यापारी येणार तर म्हटल्यावर ते थोडी ना प्रत्येक जण पाच पाच चार चार कॉईन घेऊन येणार, ते भरपूर घेऊन येणार, काही हजारात काही लाखात.
हम्म. हो.
तर असं म्हणतात की समुद्री चाचे किंवा लुटारू ह्यांना पासनं बचावासाठी त्यांनी एक टेक्निक घेतली की त्यांनी वेगळ्या प्रकारचे कॉईन छापले आणि कमरेला दोरा बांधायचे, तर दोऱ्यात हे असे खोचून ठेवायचे, म्हणून ह्याला हा हेअरपिन सारखा आकार आहे.
अच्छा.